काश्मीर ते कन्याकुमारी सायकल मोहीम राबवणाऱ्या सायकलवीरांचे पुण्यात शनिवार वाड्यासमोर जल्लोषात स्वागत करून सायकल मोहिमेचा समारोप शनिवार वाड्यावर पार पडला. तब्बल 1480 किलोमीटरचा सायकल प्रवास करून सायकलवीरांनी लेक वाचवा, सायकल चालवा आणि पर्यावरण वाचवा हा संदेश देत काश्मीर ते कन्याकुमारी सायकल मोहिमेचा समारोप मंगळवारी 4 तारखेला शनिवार वाड्यावर पार पडला.
14 दिवसाच्या प्रवासामध्ये.
परंतु पुण्यामध्ये सायकल चालवण्याला जर वेगळे काही जर मार्ग आपण करू शकलो तर पुणेकर नागरिक अतिशय आनंदाने सायकल चालवतील. मी फक्त या ठिकाणी आमच्या सर्व ग्रुपच्या माध्यमातून एकच विनंती करणार आहे की ज्यावेळेस काहीतरी छोटं मोठं काम असताना किलोमीटर 2 किलोमीटर भाजी आणायला असेल, किराणा माल असेल किंवा कोणाला भेट देणं असेल, अशा वेळेस सुद्धा आपण जी गाडी बाहेर काढतो, प्रत्येक मनुष्याने खऱ्या अर्थाने सायकलचा वापर करावा. आणि असं जर झालं तर आमच्या 1500 किलोमीटर आम्ही जो सायकल चालवली याचं काहीतरी सार्थक झालं, पुणेकरांनी केलं असं मला या ठिकाणी वाटेल. आज आमच्या या सर्व ट्रेकमध्ये जे जे काही महत्वाचे लोक सहभागी झालेले आहेत, या ठिकाणी आमचे 67 वर्षाचे जुगल राठी, आम्हाला कुठेतरी मागून पुढे कधी ते कळायचंही नाही, असे तरुण 67 वर्षाचे संपूर्ण ट्रेक यांनी पूर्ण केला. विनायक निमन सारखा 100 किलो वजन असलेला मनुष्य सायकल चालवू शकतो, याचा अर्थ दीपकराव कोणी सायकल चालवू शकतो, आपण दोघं.
हा पॉलिटिकल कार्यक्रम नाही आणि माझा मतदारसंघ नाही, त्याच्यामुळे कोणाची नावं घेतली नाही घेतली तर फारसा कोणाचा दुखवायचा आज प्रश्न नाही. त्याच्यामुळे मी आपला फार वेळ घेणार नाही, कारण का मागून मला एक निरोप आलाय की ताई आता फार बोलू नका, कारण आम्ही 14 दिवसांनी घरी आलोय, आम्हाला आमच्या फॅमिलीला भेटायचंय.
त्याच्यामुळे मी आपला फार वेळ घेणार नाही आणि आदरणीय पतंगरावजींनाही मुंबईला महत्वाच्या मीटिंगसाठी जायचंय. म्हणजे या महाराष्ट्रातल्या आणि देशांच्या लेकींची जबाबदारी आज घेतली आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्रातली एक लेक म्हणून मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि त्यांच्या सगळ्या टीमचं खरंच मनापासून कौतुक करते. एकच गोष्ट, आज महापौर उपस्थित आहेत म्हणून मला राहवत नाहीये बोलल्याशिवाय, पण मला पुणा मुरलीकर कॉर्पोरेशनकडे एक पुण्यात राहणारी नागरिक म्हणून एकच छोटीशी मागणी करायची आहे की तुम्ही रस्ते, फ्लायओव्हर, मेट्रो सगळं करा, पण आम्हाला ज्यांना सायकलीची हौस आहे त्यांच्यासाठी सायकल पाथ प्लीज करावे आपण, कारण त्याची खरंच उपयोग होईल.
पार पडला. यावेळी सायकलवीरांचे स्वागत करताना महापौर चंचला कोद्रे, उपमहापौर सुनील गायकवाड, वनमंत्री पतंगराव कदम, खासदार सुप्रिया सुळे, आमदार मोहन जोशी, रमेश बागवे आदी राजनीतीय लोक मतभेद विसरून उपस्थित होते.
काश्मीर टू कन्याकुमारी असा 4040 किलोमीटर सायकलची मोहीम केली. त्याची मुख्य उद्दिष्ट मुलगी वाचवा आणि दुसरं पर्यावरण वाचवा, सायकल चालवा पर्यावरण वाचवा या उद्दिष्टाने हे 4040 किलोमीटरचा ही मोहीम K2K Kanyakumari to Kashmir अशी करण्यात आली. 3 टप्प्यात हे केलं होतं. पहिल्यांदा मागच्या वर्षी 26 जानेवारीला सुरू करून ते 1600 किलोमीटर 12 दिवसात ते पूर्ण करण्यात आलं. त्याच्यानंतर सप्टेंबरमध्ये कन्याकुमारी टू दिल्ली टू श्रीनगर असं केलं आणि आत्ता हा जो भाग आहे दिल्ली ते पुणे हा तिसरा आणि शेवटचा टप्पा ह्या K2K Kanyakumari to Kashmir या सायकल फेरीतनं करण्यात आला. अनेक शहरातनं फेरी काढण्यात आली. अनेक नगरसेवक आणि नागरिक तिथल्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी स्वतः सायकल वापरण्याचं आश्वासन दिलं. मला वाटतं ही फार मोठी एक फलश्रुती सायकलीच्या संदर्भातली आहे. लेख.
विनोद राठी, दादा कचरे, अजय निमन.